नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, तुम्ही तुमचे पैसे बँकेत ठेवून खूप मोठ्या फायद्याची अपेक्षा तर करत नाही ना? तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तुमचे पैसे बँकेत न ठेवता कोणत्या 5 स्मार्ट गुंतवणुकीमध्ये तुम्हाला तुमचे पैसे जास्त नफा मिळवून देतील. तुम्हाला माहिती आहे का, बँकेत ठेवलेल्या पैशावर मिळणारे व्याज खूप कमी असते. आजच्या काळात बँकेत ठेवलेल्या पैशांवर दरवर्षी फक्त 4 ते 5% व्याज मिळते. पण बाजारात वस्तूंच्या किमती जास्त वेगाने वाढत आहेत, म्हणजेच महागाई जास्त आहे. समजा तुम्ही बँकेत 100 रुपये ठेवता आणि बँक तुम्हाला 5% व्याज देते. एका वर्षानंतर तुमचे 100 रुपये 105 रुपये होतील. आता समजा महागाईमुळे जी वस्तू तुम्ही एका वर्षापूर्वी 100 रुपयाला घेत होता तिची किंमत 6% महागाईमुळे 106 रुपये झाली असेल. आता बघा, तुमच्याकडे 105 रुपये आहेत पण वस्तूची किंमत 106 रुपये आहे, म्हणजे तुमचे पैसे फक्त 5 रुपयाने वाढली आणि वस्तूची किंमत ही 6 रुपयाने वाढली, म्हणजे तुमच्या पैशाची किंमत हळूहळू कमी होत आहे. पण जर तुम्ही 100 रुपये चांगल्या गुंतवणुकीत लावले असते आणि त्या गुंतवणुकीला 10 ते 15% फायदा मिळाला असता तर तुमच्याकडे 110 ते 115 रुपये झाले असते, जे त्या वस्तूच्या किमतीपेक्षा नक्कीच जास्त आहेत. म्हणूनच पैसे बँकेत न ठेवता त्यांना चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करणं गरजेचं आहे. चला तर मग आज मी तुम्हाला अशा गुंतवणुकीच्या वेगवेगळ्या पद्धती सांगणार आहे ज्यामुळे तुमचे पैसे वेगाने दुप्पट होतील. पण त्या अगोदर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक शानदार संधी देत आहोत. आम्ही या व्हिडिओमध्ये एक गिव्हअवे करत आहोत ज्यामध्ये the intelligent investor हे पुस्तक एका लकी विजेत्याला आम्ही भेट देणार आहोत. या गिव्हअवे मध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे आणि या व्हिडिओवरती एक छान कमेंट करायची आहे. या व्हिडिओला 1000 व्ह्यू पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव घोषित करू. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक. शेअर मार्केट हा पहिला स्मार्ट गुंतवणुकीचा पर्याय आहे. जरी हे ऐकायला धाडसी वाटत असेल पण माहिती आणि योग्य अभ्यासाने शेअर मार्केटमधील गुंतवणूक तुम्हाला मोठा परतावा देऊ शकते. अनेक लोकांच्या मते शेअर बाजारात गुंतवणूक करणे जोखमीचे असते, पण थोडा अभ्यास करून तुम्ही ती जोखीम कमी करू शकता. योग्य कंपनीच्या शेअरमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक केल्यास तुम्हाला चांगला परतावाही मिळेल. समजा तुम्ही बँकेत 1 लाख रुपये ठेवले आहेत, जिथे तुम्हाला वार्षिक 5% व्याज मिळणार आहे. वर्षभरानंतर तुमचा नफा 5,000 होईल. आता विचार करा, जर तुम्ही हीच रक्कम शेअर बाजारात गुंतवली असती ज्यावर तुम्हाला कमीत कमी 12% परतावा जरी मिळाला असता तरी वर्षभरात तुम्हाला 12,000 इतका नफा झाला असता. बँकेत मिळणाऱ्या फक्त 5,000 नफ्याच्या तुलनेत शेअर मार्केटमधील 12,000 रुपये नफा नक्कीच जास्त फायदे देऊ शकतो. म्हणून मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला दीर्घकालीन परतावा जास्त मिळतो. योग्य निवड करून तुम्ही महागाईपेक्षा जास्त नफा सुद्धा मिळवू शकता, ज्यामुळे तुमची संपत्ती वेगाने वाढू शकते.
नंबर 2, म्युच्युअल फंड. जर तुम्हाला शेअर बाजाराचं पुरेसं ज्ञान नसेल तर म्युच्युअल फंड हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. म्युच्युअल फंड मध्ये तुमची गुंतवणूक एक अनुभवी फंड मॅनेजर कडून केली जाते, ज्यामुळे तुम्हाला अधिक योग्य आणि संतुलित परतावा मिळतो. शिवाय म्युच्युअल फंड मध्ये SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनचा वापर करून तुम्ही दर महिन्याला थोडी थोडी रक्कम सुद्धा गुंतवू शकता, ज्याच्यामुळे भविष्यात तुम्हाला मोठा नफा मिळेल. समजा तुम्ही 5,000 प्रति महिना SIP मध्ये गुंतवायला सुरुवात केली आणि वर्षाला 10% परतावा जरी मिळाला तर एका वर्षात तुमची एकूण गुंतवणूक 60,000 रुपये होईल आणि या गुंतवणुकीवर तुम्हाला जवळजवळ 3,000 नफा मिळेल. आता हीच रक्कम जर तुम्ही बँकेत ठेवली असती तर तुम्हाला फक्त 2,400 रुपये नफा मिळाला असता. म्युच्युअल फंडची गुंतवणूक योग्य प्रकारे केली तर नक्कीच बँकेच्या ठेवीपेक्षा जास्त परतावा देऊ शकते. म्युच्युअल फंडमध्ये विविध गुंतवणूक पर्यायामध्ये गुंतवणूक केली जाऊ शकते, ज्यामुळे जोखीम कमी होते. नंबर 3, सोने आणि सोन्याचे बॉन्ड्स. मित्रांनो, सोने हा एक जुना पण कायमस्वरूपी फायद्याचा गुंतवणूक पर्याय आहे. पूर्वी लोक सोनं घरी ठेवायचे, पण आजकाल सरकारने गोल्ड बॉन्ड सारखे सुरक्षित पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष सोनं खरेदी करण्याची गरज नाही, तरीही तुम्हाला सोन्याच्या वाढत्या किमतीचा फायदा मिळू शकतो. सोनं हा एक अशी गुंतवणूक आहे ज्यावर महागाईचा फारसा परिणाम होत नाही. समजा तुम्ही 1 लाख रुपये सोन्यामध्ये गुंतवले आणि सोन्याच्या किमतीत वर्षाला 8% वाढ झाली, त्यामुळे तुमचं एकूण मूल्य 1,08,000 होईल. या उलट हीच रक्कम तुम्ही जर बँकेत ठेवली असती तर त्याला फक्त 5,000 नफा मिळाला असता. म्हणजेच सोने हे महागाईच्या तुलनेत टिकून राहणार आहे, त्यामुळे दीर्घकाळात यावर नफा मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. मित्रांनो, सोनं हा एक सुरक्षित पर्याय आहे जो तुमच्या पैशाला महागाईच्या दराच्या विरोधात टिकवून ठेवतो. सोन्याचे दर वाढत असल्याने दीर्घकालीन नफा मिळवण्यासाठी हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. नंबर 4, रिअल इस्टेट मध्ये गुंतवणूक. मित्रांनो, रिअल इस्टेट हा एक दीर्घकालीन फायदा मिळवण्यासाठी सुरक्षित मार्ग आहे. घर, प्लॉट किंवा कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करून तुम्ही तुमचं भविष्य सुरक्षित करू शकता. भारतामध्ये प्रॉपर्टी किमतीत सातत्याने वाढ होत आहे, त्यामुळे रिअल इस्टेट गुंतवणूक ही एक स्थिर आणि सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. समजा तुम्ही 10 लाख रुपये मध्ये एक प्लॉट खरेदी केला आणि 5 वर्षांनी जर त्याची किंमत 15% दराने वाढली, 5 वर्षात तुमच्या प्लॉटची किंमत 17,50,000 रुपये होईल. पण तेच पैसे जर तुम्ही बँकेत ठेवले असते तर त्यावर फक्त 2,50,000चाच नफा मिळाला असता. यावरून आपल्या लक्षात येते की रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करून तुम्ही अधिक फायदेशीर दीर्घकालीन परतावा मिळवू शकता. मित्रांनो, जर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केली तर तुमच्या संपत्तीचं मूल्य दीर्घकाळात वाढतच राहतं. हे एक स्थिर आणि सुरक्षित गुंतवणूक साधन आहे जे तुम्हाला आर्थिक स्थिरता देतं. नंबर 5, प्रॉव्हिडंट फंड आणि PPF. मित्रांनो, प्रॉव्हिडंट फंड आणि सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PPF हे दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणूक पर्याय आहेत. हे सरकारद्वारे चालवण्यात येणारे गुंतवणुकीचे पर्याय आहेत, त्यामुळे ते सुरक्षित मानले जातात. PPF मध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला एक निश्चित व्याजदर मिळतो जो सध्या 7.1% आहे. समजा तुम्ही 1.5 लाख प्रतिवर्ष PPF मध्ये गुंतवत असाल आणि या रकमेवर तुम्हाला 7.1% व्याज मिळालं तर 15 वर्षाच्या कालावधीत तुमची एकूण रक्कम जवळपास 40,68,000 इतकी होईल. जर तुम्ही हीच रक्कम बँकेत ठेवली असती तर त्यावर तुम्हाला कमी व्याजदरामुळे खूप कमी नफा मिळाला असता. मित्रांनो, PPF किंवा PF हे दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणूक पर्याय आहेत. हे तुम्हाला निश्चित व्याजदर देतात आणि सरकार स्वतः हे चालवत असल्यामुळे त्यामध्ये जोखीम सुद्धा कमी असते. दीर्घकाळात ही गुंतवणूक तुमचं भविष्य नक्कीच सुरक्षित बनवते. तर मित्रांनो, हे होते 5 गुंतवणुकीचे पर्याय ज्यामुळे तुमच्या पैशाचा अधिकाधिक फायदा होईल. बँकेत पैसे ठेवण्याऐवजी योग्य गुंतवणूक पर्याय निवडा आणि तुमचं आर्थिक भविष्य घडवा. पण हे लक्षात ठेवा, जिथे जास्त फायदा मिळतो तिथं थोडं जोखीम असतंच, त्यामुळे सतत शिकत राहणे गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून the intelligent investor हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.